माझा मुद्रा. आज या ठिकाणी मराठा समाजाची वज्रमूठ बांधण्यासाठी सर्व मराठा समाजाचे सर्व शिलेदार, सर्व मावळे ज्यांनी आजपर्यंत गेली 25 ते 30 वर्षापासून या समाजासाठी अहोरात्र काम करतात, त्या सर्वांचं मी अभिनंदन आणि आभार या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आता सर्वांचं आपण मार्गदर्शन ऐकलं, मराठा समाजाच्या व्यथा, मराठ्यांची होत चाललेली हेळसांड, त्या सर्वावर सर्वांनी आक्रमकपणाने आपापल्या भूमिका मांडल्या. आता करणजी गायकरांनी एक तडफदार आणि जे वास्तव आहे ते मांडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कारण हा महाराष्ट्र म्हटल्यानंतर या महाराष्ट्राचा इतिहास आहे. आपला महाराष्ट्र हा मराठ्यांच्या नावावर ओळखला जातो, मराठ्यांच्या पराक्रमावर हा महाराष्ट्र ओळखला जातो. परंतु या महाराष्ट्रामध्ये आज मराठावर दिवसा डोळे हल्ले केले जात आहेत. मग आपले मावळे काय करू लागते? वज्रमूठ म्हणजे काय? आपण गटातटामध्ये, वेगवेगळ्या संघटनेमध्ये जे विखुरले गेलेलो आहे, म्हणून हे राजकीय कुत्रे आपला फायदा घेत आहेत. जे अनेक चमचोगिरी करणारे, दादागिरी करणारे असे भडवे अनेक पक्षाचे कळवे चाटायला लागलेले आहेत. पक्षामध्ये आपले पुढारी, भांडणारे संघटनेचे आपलेच लोक, म्हणजे जिथं मराठ्यांची माती मराठ्यांच्या विरोधात गेली, या महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे. म्हणून ही आपली वज्रमूठ या ठिकाणी पहिला मेळावा, पहिली बैठक या ठिकाणी नांदेड येथे आपण सुरुवात केलेली आहे. म्हणून आपण आता सर्वांनी एक झालं पाहिजे. खरं तर आपण म्हणतो की आमच्या इतके आम्ही एक काम केलं, आपण तमुक केलं. आताच आपण पाहिलं असेल की 2 मिनिट कुणाला बोलायला दिलं नाही, लगेच निघून गेले. म्हणजे आपली कसली एकी आपल्यामध्ये? आज खरं तर प्रामाणिक भावनेनं काम करायला कोणी तयार नाही. प्रत्येकाला समाजाचा नेता भासवायचा आहे, काही तर चार आठाने कमवायचे, प्रत्येकाला बंगला बांधायचा आहे. आपापली बायको गाडी झाली की विषय समाजाचा गेला खड्ड्यात, अशी परिस्थिती आज चाललेली आहे. म्हणून ही मराठा समाजाचे हाल चाललेले आहेत, लक्षात घ्या.
प्रत्येक वेळेस समाज उठणार नाही. आज घाडगेला मारलं, उद्या प्रवीण गायकवाडवरती हल्ला झाला, अवमान केला, म्हणून त्यासाठीच लढायचं का? खरे प्रश्न आपले वेगळे आहेत. आपल्या आरक्षणाची लढाई चाललेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आज काय झालं कर्जाचं? त्या ठिकाणी जर या महाराष्ट्राचा कृषी मंत्री पत्ते खेळत बसतोय तर त्या ठिकाणी जाब विचारायला कोणी गेलं का बाबा? त्या विधानसभेचं सभागृह चालू होतं, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे काय प्रश्न मांडले गेले? जे सरकार सत्तेवर आलं की कर्जमाफीचा आधार घेऊन आम्ही शेतकऱ्यांना हमी कर्जाची हमी घेऊ आणि सत्तेवर आलं त्या कर्जाचं काय झालं? आज महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त आत्महत्या झाल्या. या महाराष्ट्रातील मराठा एकत्र शेतकऱ्यांसाठी झाला का? शेतकऱ्यांचे प्रश्न मिटले का? आपल्याला आरक्षण मिळालं का? मग किती वेळ आपण लढाया लढायच्या, नुसते मोर्चे करायचे, मुंबईला जायचं, वापस यायचं. त्या उपोषणाचा तर इतका गोंधळ होऊन गेलाय, त्या महात्मा गांधीला सुद्धा आपण मागे टाकलं उपोषणाच्या बाबतीत. मग किती मराठ्यांनी लोक म्हणायचे, रोज येऊन चला मुंबई, चला वापस. ते असले धंदे बंद झाले पाहिजेत. खऱ्या अर्थानं कमी जरी संख्या असली तरी सर्वांनी मिळून एक ठामपणाचा मार्ग अवलंबला पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणतो, अण्णासाहेबांचे मावळे म्हणतो, खरंच ती ताकद आपल्यामध्ये राहिली आहे का हे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आज आपल्याला. आजपर्यंत कोपर्डीची घटना असेल, राजेश भाऊला माहित आहे, सर्वजण मला वाटतं दादा होते, करण भाऊ होते, अनेक जण होते. पहिल्यांदा तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन पहिल्यांदा आवाज उठवण्याचं काम आम्ही केलं. एक आरोपी अटक होता, नंतर दोन आरोपी अटक झाले. आपल्या समाजाला जाग कधी आली? 2 महिन्यानंतर मूक मोर्चे केली. आपल्यावरच अन्याय, आपलीच माती आणि त्याला नाव दिलं मूक मोर्चे. कोण दिलं बाबा हे नाव? लढणारे आपले तरुण वर्ग होतं या अन्यायाच्या विरोधात. परंतु त्या ठिकाणी डॉक्टर आपल्या समाजाचे सामील झाले, ज्यांनी आपल्या समाजाचा 1 रुपया सुद्धा पैसा कमी केला नाही. आपला जर एखादा पेशंट असेल तर आपल्या लोकांच्या संस्था आहेत, ते संस्था चालक सामील झालेले, विद्यार्थी आपला घेतला नाही कधी चार आठाने नसतील तर असे लोक त्यामध्ये सामील झाले. त्यांच्या बायका समोर फेटे घालून अन्याय गरिबांच्या पुरीवर लिहून दिलेले भाषण करणाऱ्या पुरी तिथं समाजाचे प्रश्न मांडले गेले का? त्याच्यामध्ये कोपर्डीची मुलगी गेली, त्याच्यावर बाजार मांडला गेला, अनेक समन्वयक तयार झाले, दलाल तयार झाले. त्या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची माती ही मराठ्यांच्याच माणसांनी केली लक्षात ठेवा. मग त्या मुलीला न्याय मिळाला का? त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये बलात्कार झाले नाही का? हजारो बलात्कार झाले, परंतु समाज रस्त्यावर उतरला का? जेव्हा आपल्यावर प्रसंग येतो त्यावेळेस आपण एक होतो, कुणीतरी हात देतं, परंतु ते हात देणारे सुद्धा आता कमी झाले. जर खरंच जर ही वज्रमूठ बांधायची असेल या पुढच्या काळामध्ये फक्त आपण गोळ्यानं बघू शकू. असं जर एकमेकामध्ये वादविवाद करत राहिलं तर कुणी कुणासाठी उभं राहणार नाही. जे आपण नाती तयार केलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये या देशाच्या रक्षणासाठी आपण रक्त सांडलेलं आहे, मग ते रक्त आज या समाजासाठी का खवळत नाही? आज या मातीसाठी चाललं, देशासाठी आपण माती खाली रक्त सांडलं, एक परत जातीसाठी करा येत्या, कारण की मराठा समाज पूर्ण संपून गेलेला ध्यानात ठेवा. आज आपण म्हणतो की विचाराने चाललं पाहिजे. अरे विचार आता मी सर्वांचं ऐकलं, खरं तर मराठ्याच्या मनगटातच ताकद आहे आजपर्यंत ऐकलं, परंतु या ठिकाणी आता मराठ्याचे मस्तक सुद्धा सुधारलेले. परंतु खरी परिस्थिती काय आहे? आज आपल्या मराठा समाजाच्या 60% मुलाचे लग्न होत नाही, लग्न जमत नाही, पोरगी कोण देत नाही. आता पहिल्याच्या काळामध्ये एक एक मराठा 10-10 लग्न करायचे, सांभाळायची ताकद होती. आज सांभाळायची ताकद राहिली नाही, कारण नोकऱ्या नाही, उद्योगधंदे करायला पैसा नाही, कुणी पोरगी आज द्यायला तयार नाही. मग कुण्या दिशेला आपला समाज चाललाय? फक्त मर्द मराठा म्हणायला जगायचं का आपल्याला? आज घरात येऊन मारायला चाललेले. त्या ठिकाणी लातूरमध्ये ते बेसावध होते, परंतु आपण चार चौकामध्ये आता यांनी सांगितलं की असे ह्याची चार चौघ जण मिळून करायचं, त्यांनी चार पाच जण मिळून करायचं, हे चालणार नाही. या महाराष्ट्रामध्ये सर्वांनी एक झालं पाहिजे. मराठवाड्यामधले प्रश्न वेगळे असतील, पश्चिम महाराष्ट्रामधले वेगळे असतील, परंतु आरक्षण आणि शेतकऱ्यावर होणारे हल्ले जे आहेत आणि त्यांच्या न्यायासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. एका ह्याच्यावर जर काय दादा आहेत, रामेश्वर आहेत, माधवरावांनी हा चांगला उपक्रम या ठिकाणी घेतला की ही लढाई बंद पडता कामा नये. ही आमच्या आमची तुमच्या आमच्या सर्वांची भूमिका असली पाहिजे. आपण यापुढे काय केलं पाहिजे यापेक्षा आता जे झालंय त्याच्यावर तर कठोर कारवाई झाली पाहिजे. आमच्यासाठी विषय संपलेला आहे. मला सांगा, केवळ अण्णासाहेब शरद पवारवर उपयोग करायचे, परंतु शरद पवारला दिल्लीमध्ये चापट मारली, त्यावर त्या ठिकाणी जाऊन तिथं घोडे लावण्याचं त्या चापट मारण्याला काम अण्णासाहेबांनी केलेले होते. लक्षात ठेवा. राजेशाह बरोबर आहे. मुंबईमध्ये दिल्लीमध्ये जाऊन ती ताकद अण्णासाहेबांची होती. मग आज जर आपल्या घरामध्ये घुसून बेदम मारहाण करतात तर आपण कुठं चाललोय? आज छाती फुगवून आपण मराठा समाज म्हणतो, अनेक जणांची माती केली म्हणतो, मग आपली आज अवस्था किती वाईट झालेली एवढ्या लक्षात ठेवा. त्यांच्या कृषी मंत्री आपलाच आहे मराठ्याचा, अजितदादा आपले, त्यांच्या विरुद्ध लढणारे आपणच. मग आपली माती कोण करतंय हे प्रत्येकाने आता ओळखलं पाहिजे. खरं तर त्या शरद अजितदादांना भांडण्यापेक्षा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्या फडणवीसांनी आता मराठ्यांचा विचार जर नाही केला, त्यांना आपण 2 दिवसामध्ये वेळ मागू, आजच आपण करू. चांगल्या पद्धतीनं चांगल्या भाषेमध्ये वेळ दिला ठीक, नाही दिला ठीक. खरंच एवढे जितके बसले तेवढे मर्द मावळे इतके जरी मंत्रालयामध्ये घुसले तर मुख्यमंत्र्यांमध्ये सुद्धा इतका दम नाही की मराठ्यांच्या विरोधात जाण्याचा, लक्षात ठेवा. म्हणून या मराठ्याच्या प्रश्नासाठी किती संख्येचा विचार करू नका. तिथं 100-200 जरी असले मर्द मावळे, एक फक्त तो 7 मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितल्यानंतर 7 मराठ्यांनी एक लढाई जिंकून आली होती. म्हणून गाणी लिहिली गेली की वेडात मराठे दौडले 7. मग ती 7 आपल्याला पाहिजे याबद्दल म्हणजे लक्षात ठेवा. विसरून जावा ही संघटना, हे आपले आमचे त्यांचे भांडणं छाटून ज्यांना येणाऱ्याला सोबत घ्या, न येणाऱ्याला सोडून चला. परंतु आपल्या आडवं येऊन आपल्यामध्ये जर कोणी भेद करत असेल, आपल्यामध्ये विष करत असेल, त्यांना मात्र उभा इथून पुढे चिरलंच पाहिजे. हे विचार घेऊन आपल्याला तुम्हाला आम्हाला पुढे जावं लागणार आहे, लक्षात ठेवा. आज अनेक जण लढाया करतात, प्रत्येकाला मी पण आलेला, लक्षात ठेवा. मी केलं, मी अमुक केलं, मी हे आंदोलन केलं, अमुक केलं आणि जायचं कुण्या तर पक्षाच्या दावणीला बांधायचं, लाचार व्हायचं, आपापली गाडी बंगला बांधायचं, हे पुढे धंदे बंद करा. अशा सुद्धा लोकांची चौकशी झाली पाहिजे. आणि अशा समाजामध्ये काही हुडकून खरंच ठोकले पाहिजे. लक्षात घ्या, 2, 5, 25 वर्षाच्या काळात कुणाची किती जमिनी घेतल्या हे आता ऑनलाईन झालेलं लक्षात ठेवा. ऑनलाईन झाले समाजाचा नेता बसवायचं. मुंबईमधल्या लोकांनी तर फार आपल्या इकडे मराठवाड्या ग्रामीण भागातली वाट लावून टाकलेली. अनेक संघटनांचे नेते बघितले की मुंबईच्या बाहेर कधीच आले नाही. शेतात काय चाललंय, शेतकऱ्यांचे काय काय प्रश्न आहेत त्यांना काहीच माहिती नाही. मुंबईमध्ये फक्त दाखवतात मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मग काय झालं म्हणून तुम्ही ह्या ठिकाणी रस्त्यावर येऊन काय झक मारली का? कधी समाजाच्या प्रश्नावर कधी झटलो का? ज्यांनी आत्महत्या केलं त्यांच्या घरी कधी गेलो का? कधीही नाही. मुंबईमध्ये फक्त गाडी हातामध्ये घ्यायची, मीडिया समोर घ्यायचा, भूमिका मांडायच्या, अशा अनेक संस्था त्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत, दलाल तयार झालेले आहेत समाजामध्ये. म्हणून मराठा समाजाची वाट लागत चाललेली आहे. म्हणून येणाऱ्या बुधवारी काय सर्वांनी बसून ठरवावं की येणाऱ्या बुधवारी तिथं मंत्रिमंडळाची बैठक कॅबिनेटची असते. जर आपण तुम्ही जर या ठिकाणी सर्वजण म्हणले तर मुंबईला आपण महाबैठक लावू. संघटना म्हणून नाही तर मराठा समाज आज धोक्यात आहे, त्यासाठी आपण सर्वांनी मुंबईमध्ये बैठक लावू. तिथून आपण मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, मुख्यमंत्र्याला जाब विचारू की इतके हल्ले होत आहेत तर त्या दवाखान्यामध्ये तो माणूस असताना तोपर्यंत त्याची 5 मिनिटाच्या जामीन पहाटे पहाटे 4 वाजता केली जाते. म्हणजे मग कायदा गृहमंत्री कसला असला गृहमंत्री?
इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मीडिया समोर जीव जाईल इतकी मारहाण केली जाते. मुख्यमंत्री याच्यावर का बोलत नाही? संतोष देशमुखचा खून झाला, त्याच्यावर कोणी बोलत नाही. असं वर्षभर करून एक थंड करणार प्रकरण. या कृषी मंत्री बदलला, दुसरा कोणता आपल्या लोकांना आणून बसवायचा, त्यांना आपली अशीच मारायची. म्हणून आता तरी एक व्हा. त्या बैठकीमध्ये आपण इतकंच घेऊन जाऊ, इथून जाऊन बाहेर काही एकमेकावर बोलण्यापेक्षा, कारण की मराठ्यांचं काही सांगता येत नाही, इथून बाहेर दोन पावलं टाकले की काय त्याची नीतीबद्दल सांगता येत नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 18 पगड जातीचे मावळे होते. म्हणून आपण सुद्धा सर्व आपल्या जातीवर प्रेम करणाऱ्या 18 पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊ. कारण की ज्यावेळेस आपण क्रांती मोर्चे काढले त्या सुद्धा समाजातल्या पोरांना वाटते, मित्रांना वाटते, त्या सुद्धा समाजाच्या पोरांनी कधी पाणी वाटप केलं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी त्या मोर्चामध्ये सुद्धा सामील झाले की बाकी 4-5 कुत्रे सोडून द्या की या ओबीसी नेते आहेत, की ओबीसी समाज सुद्धा त्यांना मानत नाही, म्हणून त्यांना मोठं करण्याची गरज नाही. कुठल्या तर पक्षाचे बटीर बांडगुळ आहे. म्हणून जो समाज आपल्या सोबत मराठ्याला आरक्षण साठी, शेतकऱ्यांसाठी जो सोबत येणार आहे त्यांना सोबत घेऊन जाऊ. आणि येणाऱ्या बुधवारी जर आपल्याला जायचं असेल तर तशा पद्धतीने आपण जाहीर करू आणि सर्वजण मुंबईला जाऊ आणि मुख्यमंत्र्याचा एकदा बघू तर काय बोलतोय, काय ह्याच्यावर निर्णय घेणार आहे, का गोळ्या घालणार आहे. पण आहेत ना आपले मराठी उसळते काही केलं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपापसामधले मतभेद विसरून खरंच समाजासाठी प्रामाणिकपणानं आपण 6 महिने थोडंसं हे करावं. सर्वांनी 6 महिने समाजासाठी खरंच आईची बायकोची शपथ घेऊन त्याच्यासाठी वेळ द्या. थोडंसं तिथं राजकारण आणायचं नाही, त्या ठिकाणी हेवेदेव्या आणायचं नाही, प्रामाणिक काम करायचं. 6 महिन्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळेल, 6 महिने सुद्धा लागणार नाही. ही 35 वर्ष पेंडिंग आहे. वरचेवर समाजाची एक मानसिक परिस्थिती बदलत चालली आहे. किती आंदोलन करायचं वाटायला, रोज आंदोलनच करायचे का, त्या बैठकात घ्यायचं का? तर त्यासाठी तुम्हा आम्हाला आता एकत्रित येऊन पुढचा लढा द्यावा लागणार आहे. आणि त्या आपण खरंच या वज्रमुठीच्या माध्यमातून, या बैठकीतून आपण एक व्हाल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जर आपल्याला जायचं असेल तर आपण बसून ठरवू. मुख्यमंत्र्याचा वेळ मिळाल्यानंतर सर्वांचे नंबर असले तर ते सर्वांनी लिहिले का नंबर नंबर द्या, बरेच जणांचे नंबर सापडत नाहीत वेळेवर.
तर आज उद्यापर्यंत वेळ मिळाला तरीही कळवण्यात येईल आणि नाही मिळाला तरी मंत्रालयावर आपल्याला घुसायचं तर आहे, 2 दिवसांना घुसू किंवा 8 दिवसांना घुसू, परंतु आपल्याला आतमध्ये घुसल्याशिवाय न्याय मिळणार नाही एवढं भान आपल्याला ठेवलं पाहिजे. आणि इथंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.